नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, ओएसिस करिअर पॉईंटच्या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत 2025मध्ये जी तिसरी शिक्षक अभियोग्यता परीक्षा होणार आहे, या परीक्षेसाठी अत्यंत महत्त्वाचा असणारा विषय म्हणजे मराठी भाषा. मराठी भाषा यावर आधारित आपण एक सराव प्रश्नांची सिरीज सुरू केलेली आहे. या सिरीजमधील तिसऱ्या क्रमांकाचा व्हिडिओ, ज्यामध्ये आपण मराठीच्या काही सराव प्रश्नावर चर्चा करणार आहोत. अगदी IBPS pattern पद्धतीप्रमाणे कसे प्रश्न विचारले जातात त्या प्रश्नांचा सराव या व्हिडिओमध्ये करण्यात येणार आहे. या अगोदरही आपण मराठीचा अभ्यास कसा करावा भाग 1 मध्ये सविस्तर माहिती घेतलेली आहे आणि भाग 2 मध्ये आपण काही सराव प्रश्नावर चर्चा केलेली आहे. ते देखील व्हिडिओ तुम्ही आपल्या ओएसिस करिअर पॉईंटच्या यूट्यूब चॅनलवर जाऊन बघू शकता. तर अधिक वेळ न घेता आपण मराठी भाषेच्या सराव प्रश्नावर सविस्तर चर्चा करूयात.
प्रश्न पाहूयात आपण. एकाच शब्दाचे निरनिराळे अर्थ सांगणारा चुकीचा पर्याय कोणता? प्रश्न क्रमांक 16 आहे. पहिल्या व्हिडिओमध्ये आपण 15 प्रश्न पाहिलेले आहेत. बघा, अनंत. अनंत या शब्दाचा अर्थ आकाश होतो का? तर होतो. आपण विष्णूला अनंत म्हणतो का? म्हणतो. अनंत म्हणजे अमर्याद का? तर बरोबर. म्हणजे पहिला पर्याय बरोबर आहे. अंग म्हणजे शरीर, बरोबर. अंग म्हणजे संबंध, बरोबर. अंग म्हणजे अवयव, बरोबर. म्हणजे पहिला बरोबर, दुसराही बरोबर. तिसरा बघूयात आपण की माया म्हणजे आपण धनाला माया म्हणतो, म्हणतो. संपत्तीला माया म्हणतो, म्हणतो. माया म्हणजे वात्सल्य, आईचं प्रेम आपण ज्याला म्हणूयात, बरोबर आहे. म्हणजे तिसरा पण बरोबर आहे. मग आता प्रभाकर, आता प्रभाकर शब्दाचा अर्थ होतो सूर्य. ओके, प्रभा म्हणजे जो उजेड करतो तो सूर्य. सुधाकर म्हणजे चंद्र, रत्नाकर म्हणजे समुद्र आणि मधुकर म्हणजे भ्रमर भुंगा. म्हणजे मधुकर म्हणजे भ्रमर भुंगा, रत्नाकर म्हणजे समुद्र, सुधाकर म्हणजे चंद्र आणि प्रभाकर म्हणजे सूर्य. म्हणजेच काय, तर चारही पर्याय म्हणजे चारही ऑप्शन जे आहेत, तीन ऑप्शन आणि मूळ हे वेगळे आहेत, म्हणून हा चुकीचा पर्याय आहे, पर्याय क्रमांक 4. पुढचा प्रश्न पाहायचा आहे आपल्याला की खालील वाक्यांचा योग्य क्रम लावायचा आहे, ज्यामध्ये कपात काठोकाठ भरलेला लागतो, मला चालत नाही, त्यात कपात केलेली, सकाळचा चहा मला. आता वाक्यांचा क्रम सिस्टमॅटिक लावायचा आहे ज्यातून अर्थबोध होईल असा. बघा, सकाळचा चहा मला, कपात काठोकाठ भरलेला लागतो, त्यात कपात केलेली, मला चालत नाही. हे झालं अगदी ॲक्युरेट. मग असं कुठं जुळतंय, तर पर्याय क्रमांक 2 मध्ये.
पुढील प्रश्न पाहूयात आपण की पुढील विधानाला जी म्हण योग्य असेल असा पर्याय ओळखायचा आहे. प्रथमेश टीव्हीवरील गायनाच्या स्पर्धेत पहिला आला तेव्हा त्याच्या शाळेतील अभिषेक सगळ्यांना सांगत सुटला की त्याचे व प्रथमेशचे वडील एकमेकांचे जिवलग मित्र आहेत. खरे तर ते एकमेकांना एकदाच भेटले होते. म्हणतात ना, आऊचा काऊ तो म्हणे मावस भाऊ. बरोबर. म्हणजे हा जो प्रसंग दिला आहे, ही जी एक कंडिशन दिली आहे, या कंडिशनला योग्य म्हण कोणती बसते? तर आऊचा काऊ तो म्हणे मावस भाऊ. म्हणजे कसं, विनाकारण नसते नातेसंबंध आहेत असं दर्शवायचं का? कारण पुढचा काहीतरी मोठा झालाय म्हणून त्यासोबत आपल्यालाही मान सन्मान मिळावा यासाठी तो आपल्या नात्यात आहे, अशा प्रकारचं नातेसंबंध जोडणे. आता हे बाप तसा बेटा, ताज्या घोड्यावरच्या गोमाशा आणि वाहत्या गंगेत हात धुणे हे इथं रिलेटेड होणार नाही. अयोग्य जोडी शोधायची आपल्याला. कशावर आधारित आहे? तर वर्णमालेची जी वर्णमालेत आपण उच्चार स्थानानुसार वर्णमाला म्हणतो क ख ग, त्यानुसार दंत्य आहे स, मग बरोबर आहे का? सचा उच्चार करताना दाताचा वापर होतो, बरोबर आहे. मग आणखीन दंत्य कोणकोणते आहेत? तर लू हा स्वर आणि व्यंजनामध्ये आहे बघा त थ द ध न ल आणि स हे दंत्य आहेत, म्हणजे ही जोडी बरोबर आहे. मूर्धन्य र आहे का? तर रचा उच्चार करताना मूर्धेचा वापर होतो का? मूर्धेला स्पर्श होतो का? होतो. मग मूर्धन्य कोणते आहे? तर त्यामध्ये रू हा स्वर आणि व्यंजन जर आपण पाहिले तर ट ठ ड ढ न र श आणि ळ, म्हणजे मूर्धन्य पण बरोबर. कंठ बघूयात. कंठ य नाही ना. कंठ कोणकोणते आहे? तर बघा क ख ग घ न ह अ आ. मग य काय आहे? तर य आहे तालव्य. मग तालव्यमध्ये काय आहे? ई ई स्वर आणि च छ ज झ य य श हे तालव्य आहेत. म्हणजे काय? तर दंत्य बरोबर मूर्धन्य बरोबर तालव्य बरोबर कंठ अयोग्य जोडी झालेली आहे. पुढील प्रश्न पाहूयात आपण, ज्यामध्ये आपल्याला समानार्थी शब्दांच्या जोड्या दिल्यात की समुद्र या शब्दाला समानार्थी काय आहे? तर आपल्याला माहिती आहे समुद्राला आपण काय म्हणतो? जलधी. कमळ अंबुज, अंबू म्हणजे पाणी, ज म्हणजे जन्मणारे, जे पाण्यात जन्मतात ते कमळ. चंद्र म्हणजे सोम, सिंह म्हणजे शार्दूल. अशा जोड्या पर्याय क्रमांक 3 मध्ये जुळतात.
पुढील प्रश्न पाहूयात आपण की खालीलपैकी व्याकरणदृष्ट्या योग्य पर्याय निवडायचा आहे. अभिष्ट चिंतन आपण म्हणतो. अभिष्ट चिंतन म्हणजे चांगलं चिंतन, पुढच्याचं भलं व्हावं, चांगलं व्हावं यासाठी जी प्रार्थना केली जाते त्याला अभिष्ट चिंतन म्हणूयात. मग अभिष्ट चिंतन बघा, अभिष्ट चिंतन पर्याय क्रमांक 3 आपलं उत्तर बरोबर आहे, कारण तो व्याकरणदृष्ट्या आपल्याला शुद्ध लिहायचा होता. चिदानंद या शब्दाचा विग्रह असा आहे, चिदानंद तर चित प्लस आनंद, हा जो त आहे ना या तचा द होतो आणि द मध्ये पुढचा आ मिसळला जातो आणि तयार होतो दा. चिद प्लस आनंद चिदानंद. पुढे आहे की अधोरेखित शब्दाचे मूळ शोधा. आजी नातवासाठी स्वेटर विणते. आता विणते हे क्रियापद झालं. मग कुठल्याही क्रियापदाचा जर आपण प्रत्यय काढला तर प्रत्यय विरहित जो शब्द राहतो त्याला आपण धातू म्हणतो. मग इथला ते प्रत्यय काढला तर मूळ धातू मिळतो विण. मग हा झाला मूळ धातू. परंतु जेव्हा शब्दकोशामध्ये कुठलाही मूळ धातू दिला जातो तर तो मूळ धातू न देता त्याला ने असा प्रत्यय लावून देण्याची पद्धत आहे. तुम्ही कुठलेही मराठी शब्दकोश पहा, मराठी डिक्शनरी पहा, ज्यामध्ये मराठीचे सर्व शब्द दिलेत, तर कुठलंही मूळ धातू देताना तो मूळ धातू न देता त्याला ने प्रत्यय लावून दिला जातो. म्हणजे विणणे हा मूळ शब्द झाला. मग जसं आपण कुठलेही शब्द बघा, समजा आपण खा धातू पाहिला तर खाणे, पिणे, जाणे, येणे येतंय लक्षात, पळणे, धावणे, रडणे, सडणे हे सगळे ने प्रत्यय लावून दिले जातात. शब्दकोशामध्ये कुठलाही मूळ धातू देताना त्याला ने प्रत्यय लावतात, म्हणून मूळ शब्द झाला विणणे. आता आपण पुढील प्रश्न पाहूयात. दिलेल्या धातूंचे योग्य रूप निवडा. देवा सर्वांना सुखी आणि ठेवणे, बघा इथं पण ने दिलाय. ओके, आता ठेवणे याचा मूळ आपल्याला वाक्यात कसा होईल योग्य रूप, तर देवा सर्वांना सुखी ठेव. मग ठेव कशाहून आपल्याला कळलं, तर आज्ञार्थ आहे. आपल्याला आज्ञार्थ बनवायचं होतं. मग आपण क्रियापदाचे जर चार रूप बघितले, स्वार्थ, विद्यार्थ, आज्ञार्थ आणि संकेतार्थ. मग आज्ञार्थमधला उपप्रकार जर आपण पाहिला तर प्रार्थना, आपण देवाला प्रार्थना करतोय की देवा सर्वांना सुखी ठेव, पर्याय 2 हे आपलं योग्य रूप होणार आहे. ध्वनिदर्शक शब्दांची योग्य जोडी ओळखा. विजांचा गडगडाट नाही ना, विजांचा काय असतो, विजांचा कडकडाट असतो, म्हणजे ते विरुद्ध केलं बघा, विजांचा कडकडाट आणि ढगांचा गडगडाट, म्हणजे 1 आणि 2 दोन्ही रॉंग झाले. तलवारींचा खणखणाट बरोबर, हेच आपलं उत्तर आहे. बांगड्यांचा बांगड्यांची किनकिन असते. आणि मग कलकलाट, कलकलाट पक्ष्यांचे जर भांडण असेल तर आपण त्याला कलकलाट म्हणतो, म्हणजे हे सुद्धा रॉंग झालं. ओके, चला पुढील प्रश्न पाहूयात. पुढील शब्दास जोड शब्द सांगा. कडे, मग कडे किल्ले नाही, कडे कपाऱ्या बरोबर, कडे कपाऱ्या हा शब्द योग्य बसतो. कडे पायऱ्या नाही, कडे खाचा नाही. पाप्याचे पित्तर या अलंकारिक शब्दाचा खालीलपैकी अर्थ कोणता? पापी मनुष्याचे वडील नाही, अतिशय कंजूस मनुष्य नाही, अतिशय कंजूस मनुष्य म्हणजे कृपण, शिक्षित मनुष्य नाही, सडपातळ मनुष्य बरोबर, त्याला पाप्याचे पित्तर असं म्हणतात. घेणाऱ्याचे काय जाते, अधोरेखित शब्द प्रकार ओळखा. बघा हे काय आहे, सामान्य नाम आहे का? नाही. विशेष नाम नाही, क्रियापद नाम नाही, असं तर प्रकारच नसतो. धातुसाधित नाम बरोबर का? यामध्ये धातूला साधल्या गेलंय म्हणजे धातूपासून रिफॉर्म करण्यात आलेलं आहे. बघा कसं, घेणाऱ्याचे यामध्ये मूळ धातू आहे घे, घे या मूळ धातूपासून घेणारा असं त्याचं रूप बनलं आणि मग घेणाऱ्याचे हे धातुसाधित नाम बनले आहे. धातूपासून बनलेल्या नामाला धातुसाधित नाम असे म्हणतात. पुढील प्रश्न पाहूयात आपण. प्रश्न आहे, पुढील शब्दाचा योग्य विरुद्धार्थी शब्द कोणता? क्षणभंगूर, मग अल्पजीवी समानार्थी, क्षणिक समानार्थी, चिरंजीवी बरोबर, सस्टेनेबल म्हणजे चिरंजीवी बरोबर, दुर्मिळ नाही. आणि आपल्या आजच्या 15 प्रश्नापैकी शेवटचा प्रश्न पाहूयात. वाक्प्रचार व अर्थ यातून विसंगत जोडी ओळखा. कंठात प्राण येणे, भयाने घाबरगुंडी होणे बरोबर, विसंगत पाहिजे नाही बरोबर आहे. कणिक तिमणे, डोके दुखू लागणे नाही, कणिक तिमणे म्हणजे खूप मार देणे, म्हणजे हे झालं आपलं उत्तर. काळजाला घर पडणे, दुःख होणे बरोबर, शंख करणे, ओरडणे बरोबर. आता बघा आपण 2017चे जे पेपर टॅटचे TAITचे उपलब्ध होते यावर मराठीचे जवळपास स्वतंत्र 25 ते 30 व्हिडिओज बनवलेले आहेत जे तुम्हाला उपयोगी होऊ शकतात. तुम्ही आपलं व्हॉट्सअप चॅनल जॉईन करू शकतात जिथे सर्व प्रकारचे अपडेट तुम्हाला मिळतील. लिंक या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये आहे. त्याच बरोबर तुम्ही आपलं टेलिग्राम चॅनल जॉईन करू शकता जिथे तुम्हाला पोल क्वेश्चन मिळतील व तिथे सर्व अपडेटसुद्धा मिळतील. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, आपल्या मित्रांना शेअर करा. त्याचबरोबर ओयासिस करिअर पॉईंटचे यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा. धन्यवाद.